श्री स्वामी समर्थ. आजचा हा संदेश परमेश्वराने तुमच्यासाठीच पाठवला आहे. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेली खूप मौल्यवान गोष्ट गमावू शकता. हे जाणून घ्यावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. देव म्हणतात, तुम्हाला हे माहिती आहे का, कधी कधी शांत राहणे आणि काहीही न बोलणे ही सर्वात चांगली गोष्ट आहे. सर्व काही माझ्यावर सोडा. आणखीन एक, तुमचा एकही मिनिट चिंतेत घालवू नका. तुमची काळजी मला द्या, तुमची चिंता मला द्या, मी त्याची काळजी घेईन. आनंदासाठी पाच सोपे नियम. नंबर एक, आपले हृदय द्वेषापासून मुक्त करा. दोन, तुमचे मन चिंतापासून मुक्त करा. तीन, साधेपणाने जगा. चार, अधिक द्या. पाच, कमी अपेक्षा. तुम्हाला हे माहीत आहे का, जिथे देवाचे अस्तित्व आहे तिथे आनंद आहे. जर तुम्हाला खरा आनंद मिळवायचा असेल तर स्वामींच्या पाऊल खुणांचे अनुसरण करा. तुम्ही सहमत असाल तर स्वामी आई मी तुमचं बाळ असं कमेंट करा. देव म्हणतो, मी तुला क्षमा करतो. मला तुम्ही तुमच्या चुका स्वतः ओळखायला हव्यात. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुमचा जर देवावर विश्वास असेल तर स्वामी मी तुमचं बाळ असं कमेंट करा. देव म्हणतो, जर मी आकाश आणि पृथ्वी सहा दिवसात निर्माण केली आहे तर मी एका दिवसात तुमचे जीवन हे सहज बदलू शकतो. लवकरच योग्य वेळ आल्यावर मी तुमची सर्व संकटे संपवणार आहे. तुम्ही फक्त माझ्या संकेताचे अनुसरण करा आणि आपल्या वाढीशी सुसंगत राहा. जे तुमच्या जीवनात घडतंय त्यावर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी कोणत्या गोष्टी कशा चालवल्या जाव्यात हे मला माहीत आहे. तुम्ही याच्याशी सहमत असाल तर स्वामी आई मी तुमचं बाळ असं कमेंट करा. देव म्हणतो, जे चांगले आहे ते पहा आणि रात्रंदिवस चिंतन करा. सकारात्मक गोष्टी निवडा. बाळा, मी तुझ्यावर प्रचंड प्रेम करतो. तू माझे बाळ आहेस.
परमेश्वर सांगतात, पाठलाग करू नका, भीक मागू नका, ताण देऊ नका, निराश होऊ नका, प्रयत्न करा, आराम करा. जेव्हा तुम्ही खरे प्रयत्न कराल तेव्हा तुमच्याकडे सर्व काही येईल आणि मीही तुम्हाला साथ देईल. तुमच्या इच्छा तुम्ही पूर्ण करा, तुम्हाला पाहिजे ते सर्व मी देईन. तुम्ही सहमत असाल तर स्वामी आई मी तुमचं बाळ आहे असं कमेंट करा. आकर्षणाचा कायदा वापरून प्रकट करण्यासाठी प्रत्येक दिवशी अभावापेक्षा विपुलतेचे अधिक विचार करण्याचा सराव करा. हे एक स्पष्ट चिन्ह आहे की तुम्ही निस्वार्थी प्रेम करता आणि उच्च शक्तीद्वारे दैवी मार्गदर्शन केले जाते. देवदूतही सतत तुमच्यावर लक्ष ठेवून असतात आणि तुमची सर्व स्वप्ने सत्यात उतरवत असतात. तुमचा विश्वास असल्यास होय स्वामी असे टाईप करा. तुमची परिस्थिती बदलेल की नाही या विचारात तुम्ही अंथरुणावर झोपत असाल तर हे तुमचे चिन्ह आहे की तुम्ही फक्त विचार करत आहात, पण प्रयत्न केल्याशिवाय तुमची परिस्थिती बदलू शकत नाही. नक्कीच परमेश्वर आता तुमच्यासाठी नवीन मार्ग सुरू करत आहे. फक्त तुम्ही मनापासून प्रयत्न सुरू करा. परमेश्वर सांगत आहे, आपल्या स्वप्नांचे अनुसरण करा. तुम्ही फक्त प्रयत्न केल्यावर तुम्हाला पाहिजे ते बनवू शकता, मिळवू शकता. सकारात्मक विचार करा, झालेले बदल स्वीकारा, स्वतःवर विश्वास ठेवा, कधीही हार मानू नका. मी तुमच्या सोबत आहे. मी पैशासंबंधीचे माझे जुने प्रोग्रामिंग नवीन आरोग्यदायी विचारांसह बदलण्यास मोकळे व्हावे तर तुम्ही खूप श्रीमंत आणि यशस्वी होणार आहात.
जुनी ऊर्जा नष्ट होत आहे, नवीन ऊर्जा प्रवेश करत आहे, छान गोष्टी येत आहेत. तुमच्या आयुष्यात अशी वेळ येईल जेव्हा काही लोकांना त्यांनी तुम्हाला का चुकीचे वागवले याचा पश्चाताप होईल. माझ्यावर विश्वास ठेवा, हे नक्कीच होईल. तुम्ही सहमत असाल तर टाईप करा, स्वामी आई, मी तुझं बाळ आहे. तुमचे प्रेमळ जीवन आणि आध्यात्मिक जीवन पुढील काही महिन्यात भरभराटीला येईल. तुम्ही आता पूर्णपणे सकारात्मक होणार आहात. मग तुम्हाला हवे तेच मिळेल. तुमच्या सोबत आता काहीतरी सकारात्मक आणि अनपेक्षित घडणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात आता खरे प्रेम आकर्षित करत आहात. तुमच्या जीवनातील सर्व पैलू सकारात्मक ऊर्जेने बहरलेले आहेत. पूर्वीपेक्षा तुम्ही आता जास्त आनंदी होणार आहात. परमेश्वर आज तुम्हाला म्हणत आहे, हा आजचा व उद्याचा दिवस हा सर्वोत्कृष्ट असेल, जो प्रेमाने भरलेला असेल. लवकरच तुमची तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात चांगल्या ठिकाणी पदोन्नती केली जाईल. तुम्ही इतका आनंद अनुभवाल की तुमच्या सभोवतालचे प्रत्येक क्षण आनंद आणि विश्वासाने भरून जातील. ग्रहणशील व्हा, तयार राहा. सध्या तुम्ही अशा व्यक्तीला प्रकट करत आहात जो तुमच्याशी भावनिकदृष्ट्या, बौद्धिक आणि लैंगिकदृष्ट्या सुसंगत आहे. सर्व काही अचानक आणि चमत्कारिकपणे तुमच्या बाजूने कसे कार्य करत आहे हे पाहून तुम्ही लवकरच आश्चर्यचकित व्हाल.
देव म्हणतो, मला समजले आहे की जीवन चढ आणि उतारांनी भरलेले आहे. तथापि घाबरू नका, कारण मी तुझा देव आहे. तू जिथे जाशील तिथे मी असेन. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. स्वतःशी धीर धरा. तुम्ही प्रयत्न करत आहात. जर तुम्हाला काहीतरी साध्य करण्यासाठी किंवा कुठेतरी पोहोचण्याचा विचार करण्यापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर ते ठीक आहे. इतरांशी आणि ते काय करत आहेत याची तुलना न करण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासाठी योग्य वेळी योग्य गोष्टी नक्कीच घडतील, त्यावर विश्वास ठेवा. तुम्ही लवकर तिथे पोचाल. देव म्हणतो, तुम्ही सध्या माझ्या योजना समजू शकत नाही, परंतु लवकरच तुम्हाला हे समजेल. देवाची वेळ कायमची अचूक असते. तो तुमच्यासाठी योग्य वेळी सर्व काही करेल. विश्वास ठेवा, मी सर्व काही ठीक करणार आहे. तुम्ही सहमत असाल तर स्वामी माऊली असे टाईप करा. देव म्हणतो, एखाद्या दिवशी तुम्हाला पाहिजे ते सर्व सापडेल, परंतु तुम्ही मला जेव्हा शोधाल तेव्हा तुमच्याकडे आवश्यक ते तुमच्या जवळ असेल. देव म्हणतो, काळ बदलेल. इथे पृथ्वीवर काहीही कायम राहणार नाही. नेहमी सावध राहा आणि शांत राहा. मी तुझे रक्षण करीन, कारण बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देवाने तुम्हाला स्वतःसाठी निवडले आहे. देव प्रेमाने म्हणतात, मी तुझ्या कायम सोबत आहे. मी कोणत्याही रूपात रोज तुझ्या समोर येत असतो. देव म्हणतो, तुम्हाला यश मिळण्याच्या शक्यतेची भीती वाटते, म्हणूनच बाळा तुम्ही पुढे जात नाही. आपण सेट केलेल्या कामांना घाबरत आहात.
भिवू नकोस, कारण मी तुझे नेतृत्व करीन. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. परमेश्वर तुमच्या प्रेमात वेडा आहे, पण त्याला निस्वार्थी भक्ती आवडते. तुमच्या कुटुंबातील कोणीही गेले नाही अशा ठिकाणी देव तुम्हाला घेऊन जाऊ इच्छितो. त्याच्याकडे प्रभाव, संधी आणि अनुकूलता आहे जी तुम्ही कधीही पाहिली नाही. जर तुमच्या मार्गावर काहीतरी मोठे आणि चांगले घडत नसेल तर तुम्ही त्यासाठी प्रयत्नच करत नाही आहात. तुम्हाला जाणवत नाही, पण तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळात देव तुमच्या सदैव सोबत असतो. मी तुला निर्माण केले आहे आणि मी तुला घेऊन जाईन. मी तुला सांभाळीन आणि सोडवीन. तुम्ही यावर विश्वास ठेवायला शिकले पाहिजे की तुमच्यासाठी एक भवितव्य वाट पाहत आहे, जे या सध्याच्या क्षणी तुम्ही समजण्याच्या पलीकडे आहे आणि ते आश्चर्यकारक आहे. तुम्ही तुमचे काम चालू ठेवा आणि स्वतःवर प्रेम करा. तुम्ही सगळं काही छान करत आहात. तुमची उद्दिष्टे लवकरच प्रकट होणार आहेत. शक्तिशाली कनेक्शन आणि संबंध तयार होत आहेत. सर्व काही काम करत आहे. सकारात्मक विचार, पुष्टीकरण आणि कृतीचे परिणाम होणार आहेत. तुम्ही आशीर्वाद घेण्याच्या मार्गावर आहात. तुम्ही सहमत असाल तर स्वामी आई माझे रक्षण करती आहे असे टाईप करा. इथून पुढे तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडेल. एका वेळेची स्वप्न आणि तुमची मनापासूनची इच्छा पूर्ण होईल. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहणे वगळू नका. देवाला तुमचा चांगला मित्र बनवा. तो एकच असा आहे की परिपूर्ण साथीदार होऊ शकतो. तो एकमेव आहे ज्याच्यावर तुम्ही पूर्णपणे विश्वास ठेवू शकता.
सर्व काही देवासमोर उघडा. तुमची इच्छा सांगा, तुमचे रहस्य सांगा, तुमची स्वप्ने आणि तुमच्या जीवनातील जडणघडण सर्व काही देवाला सांगा. तुमच्या मनावरील सर्व ओझं परमेश्वराच्या चरणी झोकून द्या. परमेश्वर सर्व काही ठीक करेन. तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ असतानाही विश्वासाने उभे राहा. नेहमी लक्षात ठेवा, देव तुमच्या पाठीशी आहे, तो मार्ग काढत आहे. तुम्ही सहमत असाल तर धन्यवाद देवा अशी कमेंट करा. आणि प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ इथेच संपत आहे. आजचा परमेश्वरी संदेश तुम्हाला आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ माऊलींचा जयघोष करायला विसरू नका. तसेच स्वामींसाठी या व्हिडिओला एक प्रेमळ लाईक करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू दे आणि तुम्हाला नेहमी आनंदात, सुखात, ऐश्वर्यात ठेवू दे, हीच स्वामी माऊलींच्या चरणी मनापासून प्रार्थना. प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि असेच स्वामींचे नवनवीन संदेश ऐकण्यासाठी, मार्गदर्शनासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन स्वामींच्या मार्गदर्शन.